रंगपंचमी मराठी निबंध. फाल्गुन या मराठी महिन्यात होळी पौर्णिमेनंतर साधारण पाचव्या दिवशी हा सण येतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हा सण साजरा करतात. अनेक ठिकाणी धुलिवंदनापासून या सणाची सुरुवात होते. अगदी रामायण व महाभारतापासून हा सण साजरा केला जातो. रंगपंचमीला लोक एकमेकांवर गुलाल व रंग टाकून हा सण साजरा करतात. या दिवशी निसर्गाच्या रंगांप्रमाणेच मानवी जीवनही विविध रंगांनी उजळून निघते. हा सण आनंद, प्रेम आणि एकतेचा संदेश देतो. मित्र, कुटुंब आणि शेजारी मिळून जल्लोष करतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी ढोलताशांच्या गजरात मिरवणुकी काढल्या जातात. रंगपंचमीच्या सणाला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वही आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने आपल्या बाललीला गोकुळात रंग खेळून साजरी केली होती, म्हणून हा सण विशेष मानला जातो. तसेच काही ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी मंदिरांमध्ये विशेष पूजा केली जाते. रंगपंचमी हा आनंद, उत्साह आणि रंगांनी भारलेला सण आहे. हा सण सामाजिक बंध वाढवतो आणि मनात नवीन उमेद निर्माण करतो. आपणही हा सण उत्साहाने आणि जबाबदारीने साजरा करावा. तसेच नैसर्गिक रंगांचा वापर करून पर्यावरणाचे रक्षण करावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.